नमस्कार. शेवटी लग्नाचा दिवस उजाडलेला असतो. काही करून मुक्ताला काय करावं ते समजतच नसतं. शेवटी मुक्ता आणि लकीने अनुजाला किडनॅप केलेलं असतं, तिला बांधून ठेवलेलं असतं. त्यावेळेला अनुजा मोठ्याने ओरडत असते, ती म्हणत असते, तुम्ही काही करा, कितीही करा, तरी सुद्धा मी तुम्हाला जे पाहिजे ते माझ्या तोंडाने कधीच बोलणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी मी कोणाला काहीही सांगणार नाही. तेव्हा मुक्ता अनुजाला बोलते, लाज नाही वाटत तुला असं सर्व बोलताना? अगं जरा विचार कर, तुझ्यामुळे तुझ्यामुळे एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे, फक्त तुझ्यामुळे. तुला कळतंय का अनुजा, तू किती आणि काय काय घाणेरडं काम करतेस ते? अगं स्वतःच्या नवऱ्याचं लग्न दुसऱ्यासोबत लावायला निघालीस, तेही का तर तिचं आयुष्य बर्बाद होण्यासाठी. आणि काय ग क्षुल्लकशा पैशासाठी? अगं पैसा महत्वाचा आहे पण माणसांपेक्षा जास्त नाही. या जगात माणुसकी जर का जपली ना तर माणूस कोणत्याही हाकेला धावून येतो. पण तुम्हाला मात्र याची जाणीव नाही आहे, कारण तुम्ही फक्त पैसा पैसा पैसा. अगं पैसाच पाहिजे तर स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या कष्टावरती कमवा ना. दुसऱ्याचा पैसा ओरबाडून घेण्यात काहीही अर्थ नाही आणि त्याला सुख म्हणजे म्हणतच नसतात. तेव्हा लगेच अनुजा बोलते, तुला काय बोलायचंय ते बोल, पण तरी सुद्धा मी तुझ्या बोलण्याला फसणार नाही. तेव्हा मात्र लकी बोलतो, ही अशी ऐकणार नाही. काय आहे ना मुक्ता वहिनी, मला चांगलंच कळून चुकलंय या बाईशी आता कसं वागायचं ते. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही लकी, आपण आपली पायरी सोडा सोडायची नाही. आता काय करते ना ते बघच. आणि तिने लगेच अभिषेकला फोन केलेला असतो. अभिषेकला फोन केलेलाच असतो पण तो व्हिडिओ कॉल असतो. तेव्हा अभिषेक मुक्ताला बोलतो, मुक्ता मुक्ता मुक्ता, शेवटी दिवस उजाडलाच. मी तुझ्या कोमलशी लग्न करतोय, आता थोड्याच वेळात ती माझी बायको होईल आणि मग मग बॉम्ब ब्लास्ट होईल. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, बावळट, तुला काय वाटलं, तू जरी माझ्या पुढे चार पावलं असशील तरी ही मुक्ता तुझ्या पुढे शंभर पावलं आहे. आणि ती व्हिडिओ कॉलमध्ये अनुजाला दाखवते, अनुजाला बांधलेलं असतं. ते बघून मुक्ता लगेच अभिषेकला म्हणते, बघितलंस का तुझ्या बायकोची काय अवस्था केली ती, बघ बघ जरा तिला कसं बांधून ठेवलंय ते. आता जर का तू स्वतः कोमलचं कोमलला सांगितलं नाहीस की तुझी बायको अनुजा आहे तर तुझ्या या बायकोला मी संपवेन, तिचं आयुष्य बर्बाद करेन. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, तुला काय करायचंय ते कर, मला काहीही फरक पडत नाही. मुळात तिचा आणि माझा कसलाच संबंध नाही, तिला संपवू नाहीतर काहीही कर.
तेव्हा मात्र अनुजाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच मुक्ता फोन ठेवते. त्यावेळेला मुक्ता अनुजाला बोलते, बघितलंस अनुजा, बघितलंस? अगं तू ज्याच्यावरती विश्वास ठेवून होतीस, ज्याला तू स्वतःचा नवरा म्हणत होतीस, त्याच नवऱ्याने तुला नाकारलं, त्याच नवऱ्याने तुझा अपमान केला. का तू असं वागलीस? बोल ना, का तू असं वागलीस? तेव्हा मात्र अनुजा बोलते, माफ करा मॅडम, मला खरंच माफ करा. मला खरं तर असं वाटत होतं की तुम्ही खूपच वाईट आहात, पण नाही, तुम्ही वाईट नाही आहात. तुम्ही तर खूप चांगले आहात, खूप म्हणजे खूप चांगले आहात. तुम्ही अजिबात काळजी करू नका. भर मंडपात येऊन मी सगळ्यांना अभिषेकचं खरं सत्य सांगेल. हे ऐकून मात्र मुक्ताला खूपच आनंद झालेला असतो. इकडे अभिषेक मंडपात लग्नासाठी आलेला असतो. त्याच वेळेला कोमलला सुद्धा लग्नासाठी आणण्यात आणण्यात आलेलं असतं. त्याच वेळेला मोठ्याने मुक्ता म्हणते, थांबा, हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा मात्र कोमल मुक्ताकडे बघत राहते. त्याच वेळेला इंद्रा मुक्ताला म्हणते, सुनबाई काय चाललंय काय तुझं? अगं प्रत्येक वेळेला असं येऊन मोडतळा का घालतेस? अगं गप्प बस ना ग बाई. तेव्हा मात्र अनुजा पुढे येते आणि अनुजा मंडपात जाऊन अभिषेकचं सणसणीत थोबाड फोडते आणि अभिषेकला म्हणते, लाज वाटते मला आज तू माझा नवरा असल्याची. अरे तुझ्या बायकोला तिकडे किडनॅप करून ठेवलं होतं, तुझ्या बायकोला बांधून ठेवलं होतं, पण तू काय सांगितलंस? तिच्या बाबतीत काय करायचंय ते करा, तिला संपवा, नाहीतर तिचा जीव घ्या, पण मी कोमलशी लग्न करणार. अभिषेक, यातूनच तुझी वृत्ती दिसली. अभिषेक, तू त्या लायकीचाच नाही आहेस. अरे पैशासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागशील असं वाटलं नव्हतं. या सावनीने मला ब्लॅकमेल केलं होतं म्हणून मी आतापर्यंत कोणाला काहीच सत्य सांगितलं नव्हतं, पण बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता मला कळून चुकलंय की तुमच्यासारखी माणसं किती खालच्या वृत्तीला जाऊन वागू शकतात. खरंच मला कमाल वाटते अभिषेक. अरे बायको आहे ना मी तुझी, तरी सुद्धा तू माझा मान ठेवला नाहीस, तरी सुद्धा तुला बायकोच्या जीवाची भीती वाटली नाही. काय करू मी अभिषेक तुझं, काय करू अभिषेक? अरे तू स्वतः हे लग्न थांबवायला पाहिजे होतास, पण तू मात्र थांबवलं नाहीस आणि क्षुल्लकशा पैशासाठी. तेव्हा मात्र कोमल अभिषेकच्या जवळ जाते आणि अभिषेकला म्हणते, अभिषेक ही काय बोलते, ही जे बोलते ते खरं आहे का? तेव्हा अभिषेक बोलतो, अगं ही अशीच आहे, प्रत्येक वेळेला ही असंच काहीतरी करते, म्हणून तर मला हिला कुठेच न्यावंसं वाटत नाही आणि सांगावंसं सुद्धा वाटत नाही की ही माझी मैत्रीण आहे म्हणून. तेव्हा लगेच अनुजा बोलते, बस कर अभिषेक, अरे बस कर, किती नाटकं करणार आहेस अजून? अरे तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. मला तर तुझं हे नाटकच आवडत नाही अभिषेक. का प्रत्येक वेळा स्वतःच तेच खरं करतोस?
खरं सांगायचं तर अभिषेक, मला तुझ्या या बोलण्याचा वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, गप्प बस, उगाच काहीही बोलू नकोस, मैत्रीण आहेस तर मैत्रिणीसारखी राहा. तेव्हा अनुजा बोलते, मैत्रीण आणि मी? थांब. आणि ते लगेच स्वतःच्या पर्समधील मॅरेज सर्टिफिकेट कोमलच्या हातात देते आणि म्हणते, हे घे कोमल, आमच्या लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट. एवढंच काय तर आमच्या लग्नाचा अल्बम सुद्धा आहे. आणि तिने लग्नाचा अल्बम सुद्धा कोमलच्या हातात ठेवलेला असतो. तो बघून अभिषेकच्या पायाखालची जमीनच सरकते, पण सागर मात्राचा चांगला चवताळलेला असतो. सागर धावत जातो आणि अभिषेकला मंडपातच चांगलाच हाणतो. अभिषेकची अशी अवस्था करतो की तो सरळ उठून सुद्धा उभा राहू शकत नाही, कारण सागर हा बहिणींच्या बाबतीत खूपच खूप म्हणजे खूपच साधा असतो आणि खरं सांगायचं तर त्याचं बहिणींवरती खूपच प्रेम असतो. आपल्या बहिणींच्या आलेलं वाटेला दुःख त्याला बघवत नसतं आणि त्यांनी चांगलं त्या अभिषेकला हाणलेलं असतं. तेवढ्यात तिथून सावनी पळ काढण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र मुक्ता सावनीच्या झिंजा उपटत सावनीला भर भर पब्लिक समोर कोमलच्या पायावर टाकते. त्याच वेळेला इंद्रा सावनीजवळ जाते आणि सावनीला म्हणते, सावनी अगं कधी सुधारशील तू? मला तर तुझी कमाल वाटते सावनी. अगं तू असं का वागतेस? का प्रत्येक वेळेला तू सगळ्या गोष्टी आमच्या विस्कटून टाकतेस? का का आमच्या आनंदावरती विरजण घालतेस? तुला असं वागून काय मिळतं सावनी? मला खरं तर तुझ्या याच गोष्टींचा कंटाळा आलाय सावनी. प्रत्येक वेळेला तू आम्हाला नाही नाही ते वागायला लावतेस. अगं तुझ्यावरती विश्वास ठेवतो पण तू मात्र आमचा विश्वासघात करतेस सावनी. आता बस झालं, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता आर या पार, पण सावनी जाणार जेलमध्ये, असं इंद्राने सुनावलेलं असतं. तेवढ्यात मात्र अनुजा अभिषेकला बोलते, अभिषेक बघितलंस, तुझी लायकीच ती आहे. अरे तुला समजून घेण्याचा मी खूप प्रयत्न केला पण तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि यासाठी मी तुला शिक्षा करणारच. यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी यापुढे मी तुझ्या बाब तुझ्यासोबत राहणार नाही. अरे तुला तुझ्या बायकोची किंमत नाही, तुला तुझ्या बायकोसोबत राहावंसं वाटत नाही आणि आता मात्र माझ्या मनातून तू साप उतरलास. काही झालं तरी मी तुला माझ्या आयुष्यात ते स्थान देणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेला लगेच अभिषेक अनुजा समोर हात जोडतो आणि म्हणतो, खरंच तुमचे खूप खूप आभार.
उशिरा का होईना पण तुम्हाला तुमच्या वृत्तीची उपरती झाली यासाठी खरंच धन्यवाद, कारण तुमच्यामुळे का होईना पण माझ्या बहिणीचं आयुष्य वाचलं, उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं. खरं सांगायचं तर तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आज माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त नाही झालंय आणि यासाठी मी कायम तुमचा ऋणी राहीन. तेव्हा मात्र अनुजा बोलते, हो दादा असं काय करताय तुम्ही, माझी काय माफी मागताय, खरं तर माझीच चूक आहे, मी तुमच्या बाबतीत असं वागायला नको होतं, पण मात्र मलाच मलाच माझी लाज वाटते, पण का होईना पण आता मात्र मला खूप बरं वाटतंय, कारण मी एकाचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवलंय. त्याच वेळेला मात्र कोमल चक्कर येऊन खाली पडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर त्या अभिषेकला चांगलंच सागरनी धू धू धुतलंय, आता तरी त्या अभिषेकला पोलिसांच्या ताब्यात देऊन त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.